स्वरा भास्कर ही एक अभिनेत्री आहे, तिनं पब्लिकच्या जीवावर मोठी झालेली आहे. आणि ती स्वरा भास्कर ही अभिनेत्री काय बोलली ही त्या पुतनाबाईला माहीत नाही. आणि माहीत असलं तरी ही पुतनाबाई तिच्यावर एक शब्द बी बोलत नाही. हिनं त्या जरांगे पाटलातच अडकून पडलेली आहे. म्हणे जरांगे पाटील छत्रपती संभाजी महाराजांचा जो छावा चित्रपट आलाय तो बघायला जावा म्हणून एक सुद्धा व्हिडिओ टाकला नाही किंवा एकदा सुद्धा मीडिया पुढे बोलला नाही, म्हणून तो संभाजी महाराजांचा दुश्मन आहे असंही पुतनाबाई म्हणते. आता तिला एवढी बेअक्कल बाई आहे. स्वरा भास्कर ही डायरेक्ट बोलून निघलेली आहे की तेवढी मोठी चंगराचंगरी झाली, त्या चंगराचंगरीविषयी ह्या समाजाला काही वाटत नाही, पण पाचशे वर्षापूर्वीचा जो काल पाचशे वर्षापूर्वी जी काल्पनिक आहे म्हणते, काल्पनिक चित्रपट आहे, पाचशे वर्षापूर्वी घडलेला इतिहास हा काल्पनिक आहे आणि त्यावर जी चित्रपट बघणारे लोक आहेत भावूक होऊन रडत आहेत. एकतर त्या लोकांची मानसिकता नीट नाही किंवा वगैरे वगैरे ही स्वरा भास्कर बोलली. आता ह्या स्वरा भास्करवर ही बाई एक शब्द बोलत नाही, हिला फक्त जरांगे पाटलांचं नाव घेऊन व्ह्यूज कमवायचे. मी वेळोवेळी सांगत आले आणि मला वाटतं ही स्वरा भास्करचे शब्द भरपूर लोकांनी पाहिले असतील, राग व्यक्त केलाय. आत्ताच नाही, माझ्या राजांची कीर्ती आहे ना, माझ्या राजांची कीर्ती भटभटुकळे आहेत ना, त्यांना पहिल्यापासून सहन नाही झालेली आणि ह्या बाईनं ती दाखवून दिलं आता हे असे शब्द. हिचं म्हणणं आहे की जेवढी इथं ती कुंभमेळ्याची चंगराचेंगरी झाली, त्या चंगराचेंगरीचं सुद्धा ह्या समाजाला काय वाटत नाही, पण जो पाचशे वर्षापूर्वीच्या इतिहासावर जो चित्रपट आहे छावा चित्रपट, त्या इथं चित्रपटाला बघून, काल्पनिक चित्रपट म्हणती बरं का, त्या चित्रपटाला बघून हा समाज भावूक झालाय. एकतर ह्या समाजाचं म्हणजे मानसिक संतुलन बिघडलेलं आहे किंवा ही तिचं म्हणणं असं आहे स्वरा भास्करचं. तर स्वरा भास्कर तुला सांगते, तुझी मुठ्ठी झालीस, तुझी काही थोडी कारकिर्दी, जी कारकिर्दी म्हणायचंच नाही, तू स्वतःच्या पोटासाठी जी काही कमवलं तर ह्याच पब्लिकच्या जीवावर कमवलंस. आमचं महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र आहे, साधू संतांच्या महाराष्ट्रातलं पब्लिक प्रेमळ आणि भावूक आहे आणि त्यामुळंच तू आज पोटापुरतं तरी कमवती आणि तू माझ्या राजांना नावं ठेवती. तुमच्या लोकांना आत्ताच नाही ग बाई, पहिलेपासून ते सहन नाही झालेलं. म्हणून मला एक प्रश्न पडला होता की औरंगजेबाला औरंगजेबानं माझ्या राजावर खूप अन्याय केले, डोळ्यात गजन्या घातल्या, इतके अन्याय केले माझ्या संभाजी महाराजांवर, खूप अन्याय केले. पण संभाजी महाराजाला पकडून देणारे कोण होते? जर संभाजी महाराजाला पकडूनच दिलं नसतं तर औरंगेच्या दहा पिढ्या जरी आल्या असत्या तर माझा राजा हाती लागला नसता, कारण माझ्या राजात बळ होतं तेवढं.
पण तुमच्यासारखे भटुकळे मिळून आणि तुमच्यासारखे भटुकळे मिळून आणि आमचेच काही गद्दार निघाले माझ्या राजांना पकडून द्यायला. पण त्यावर ही पुतणाबाई काय बोलत नाही. हिला फक्त जरांगे जरांगे एवढा जीव आहे रे बाबा त्या जरांगे पाटलांवर हिचा. अहो एवढंच नाही ना, डायरेक्ट बोलली, डायरेक्ट धमकी. जरा नंग्या मला कुठं दिसला तर मी त्याला मारन, मी त्याला हाणन, मी त्याला असं करून अशी मारन अशी मारन. ऐ तुझे लेकरं भेटतेत का तुला कुटुंबातली? तू जरांगे पाटलांना मारायला निघली होय गे छपरी बाई. काही लोक त्या छगन भुजबळ साहेबांना असं टीका केली, घाणेरड्या शब्दात बोलली म्हणून लोक तुला मारायला आले तर काय म्हणतात की ती काहीतरी आत्महत्या करायला निघाली होतीस तू. आमच्या बी कानावर काही गोष्टी येतात बरं का, बाटली घेऊन घरात बसली होतीस मी आत्महत्या करते म्हणून. तुला ही नाही दिसत? तू त्या स्वरा भास्करवर एक शब्द नाही बोलली. हा, तसं जरांगे पाटलांवर छावा चित्रपटावर कधीच टीका पण नाही केलेली बरं का, लक्षात असू दे. मग ह्या स्वरा भास्करने एवढी जबरदस्त टीका केलेली आहे, ह्याच्यावर ही बाई एक शब्द बी बोलत नाही. म्हणजे ही बाई सपोर्ट कुणाला करते लक्षात येत असेल तुम्हाला. माझ्या राजाची कारकीर्द छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक अडवणारे कोण होती? मुसलमान होते नाही ना? त्यांनी राजरोस दुश्मनी दाखवली, राजरोस चुरून वार नाही केलेले. आणि एक प्रश्न खूप मोठा आहे, संभाजी महाराजांना खूप विचित्र प्रकारे मारलं, बरोबर? मुघलशाही होती, नंतर मुघलशाही संपून ही भटुकशाही कुठून आली? पेशवाई कस काय आली? आणि पेशवाईच्या काळामध्येच माझ्या दलित बांधवांचे इतके हाल केले. माझ्या संभाजीराजेंच्या काळात कधीच हाल नव्हते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात कधीच हाल नव्हते. पण जेव्हा पेशवाई आली ना, आणि म्हणूनच म्हणूनच छत्रपती संभाजी महाराजांचा बदला पाचशे महाराणी घेतला. गर्व आहे त्या गोष्टीवर, खरंच गर्व आहे. कॉलर टाईट करून आम्ही सांगू शकतो की बदला घेतला. आणि तू काय नाकवरी करून बोलती, तू कसं काय बोलली नाही? आज चार दिवस झाले ही स्वरा भास्करनं टीका केलेली होती, म्हणून मी परत मग त्या भटुकळ्याला माझ्या राजांचं कर्तृत्व, माझ्या राजाचा स्वाभिमान आणि माझे राजे त्यांना सहन होत नव्हते आणि त्यांनी सिद्ध केलं. आता ह्या भटुकळीनं ह्या भटुकळीनं सिद्ध केलं. पण त्याच्यावर ही बाई काहीच नाही बोलत, हिला त्याचा प्रॉब्लेमच नाही, हिला ना समाजाशी घेणं देणं नाही. हिची मराठा समाजाशी काय दुश्मनी आहे ना हेच कळत नाही. ही त्याच्यावर एक शब्द बी बोलत नाही. आणि राजरोस म्हणते की मी जरांगे पाटलांना, मी जरा नंग्याला मारीन. अगं बाई काय दुश्मनी आहे तुझी? जरांगे पाटलांनी खंडणी वसूल केली, जरांगे पाटलांनी कुणाचा खून केला, काय फसवलंय काय समाजाला नेमकं? म्हणजे तुझ्या दृष्टिकोनातून जरांगे पाटलांनी काय फसवलंय समाजाला?
अगं इतक्या वर्षातून समाज एकत्रित आणला होता जरांगे पाटलांनी, ही फसवलं इतक्या वर्षातून जरांगे पाटलांनी. आणि काय जरांगे पाटलांनी खूप लुटलं आणि पैसे का कुणाकडून पैसे घेतले, कोणत्या समाजाकडून लुटमार केली नाही ना, मग केलं काय? त्याला डंपरच आणले आणि हेच आणलं. अगं बाई तुझा ती तुझ्या नातेवाईकाचा एक व्हिडिओ टाकला बघ, तुझ्यावर कोणतरी बोललं, त्यांच्या मुसलमानाच्या कोणत्या व्यक्तीशी नवरा असताना सुद्धा त्या बाईनं संबंध ठेवले, सख्या नातेवाईकाचं तू ही सविस्तर मांडलं, त्याच्यात तुझं घर कसं होतं? आणि जेव्हा जरांगे पाटलांनी उपोषण चालू केलं आणि उपोषणानंतर तुझी ही भुंकायला लागली, नंतर तुझं घर कसं झालं? लुटणारं कोणाही कळत नाही का समाजाला? काय लुटलं काय ते तरी सांग. आणि हा जरांगे पाटलांवर एस आय टी चौकशी लागली, दोन वर्ष झालं तू सांगत आली सांगत आली, त्या चौकशीत असं आत्तापर्यंत तरी कुठं सिद्ध झालंय का की बाबा जरांगे पाटलांनी मराठाला लुटलंय, कुणाला फसवलंय? काहीच नाही. नाही सिद्ध होता तो भुंकती, नाही सिद्ध होता. आणि खरंच जर जरांगे पाटील दोषी असतील, समाजाला लुटलं असेल, फसवलं असेल, तर त्यांच्यावर ह्या देशाला संविधान लागू आहे, ती बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान, आणि ते संविधान चुकीचं असूच शकत नाही. आणि हा हिनं दुसरी गोष्ट, आणि हा ठीक आहे, जरांगे पाटलांची चौकशी झाली तर ती शिक्षा भोगतीलच, सुट्टी कुणालाच नाही, कायदा सगळ्यासाठी सारखाच आहे, शिक्षा भोगतील, शंकाच नाही. आणि हा समाज सुद्धा त्यांच्या पाठीशी पुन्हा उभा नाही राहणार जर चुकीचे असतील तर. आणि हिची दुसरी गोष्ट, कायद्यात बदल व्हायलाच पाहिजे. कुणाच्या बापाची ताकद आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले जे कायदे आहेत, संविधान आहे, ती बदलायची? तुझ्या बापात आहे का ताकद तेवढी? हा, कायदा बदलायची भाषा करतीस? अगं बाई, डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलंय ते संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते कायदे लिहिलेले आहेत, त्या कायद्यात काही एक चुकीचं नाही, कायदे कडक आहेत. पण तुझ्यासारखे काही नालायक लोक ती कायदे आहेत ना तर ती चालवतात चुकीच्या मार्गानं. कायदा चुकीचा नाही, चालवणारे काही लालची, काही पैसे खाऊन, काही लाचखोर आहेत ना, त्यामुळं सगळा प्रॉब्लेम आहे. मग कायदा बदलायची गरज नाही बाई, बदलणं कोण गरजेचं आहे? जी लाचलूच खाऊन त्याचा गैरवापर केला जातोय ना, ती लोक बदलणं गरजेचं आहे. कायदा बदलायची गरज नाही. कायदा स्ट्रिक्ट आहे, कडक आहे, कारण ते आमच्या बापानं लिहिलंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि तू त्याच्यावर बोटं उचलायली की कायदा कडक करणं गरजेचं आहे, खरंच कायदा बदलला पाहिजे. हा का? आता तू सांगणार त्या अमोल कोल्हेची एस आय टी चौकशी लावा, फडणवीस साहेब. अरे ही फडणवीस साहेबांना अशा ऑर्डरी सोडती की एखादी बायको आपल्या नवऱ्याला कसं नाही ना तुम्ही हे केलंच पाहिजे, नाही ना तुम्ही हे केलंच, असं तर त्या फडणवीस साहेबांनी ऑर्डरी सोडती आणि चुकीच्या मार्गाने. अगं बाई जरा लाज बाळग, तुझ्यासाठी कायदा नाही, तुझ्यासाठी संविधान लागू नाही. तू राज रोज धमक्या देते की मी जरांगे पाटलांना मारणार.
<coughs> राज रोज धमक्या देती तुझ्यावर आणि मला काय करायचंय ते करू देत, मी शिक्षा भोगायला पण तयार आहे. अरे वा! आणि मी बायकांची इज्जत कधी काढत नाही. तुझ्यासारखी घाणेरड्या प्रकारे बायकाला कोणच बोलत नाही बरं का. आणि बायकांची इज्जत करत नाही म्हणती जरांगे. अगं बाई, आत्ता एवढ्या वर्षात जरांगे पाटलांनी बायाला एक शब्दानं वाईट बोललेलं नाही कोणत्या बाईला. तू एक लेडीज असून तुला लाज वाटत नाही? बायाच्या प्रायव्हेट पार्टवर बोलती, बायाच्या आईबापाला घोडे लावती, बाईली घोडे लावती. एक लेडीज असून इतकी नालायक नासकी बाई आहेस तू. तू कायदा बदलायची भाषा करतीस? अगं लाज वाटू दे ना जरा, लाज वाटू दे. आत्ता जे कायदा चालवायला बसलेले लोक आहेत ना, ते चुकीचे आहेत. ते कायद्याची अंमलबजावणी व्यवस्थित करत नाहीत म्हणून प्रॉब्लेम आहे. कायद्यात प्रॉब्लेम नाही काय. कायदा हे आमच्या बापानं खूप विचारपूर्वक लिहिलेला आहे बरं का.